जय गणेश देवा. आपल्या प्रत्येक अडचणींवर मात करण्यासाठी आपण बाप्पाची पूजा करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, संकष्ट चतुर्थी का साजरी केली जाते आणि या दिवशी उपवास करणं इतकं शुभ का मानलं जातं? आज आपण जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीचे रहस्य, महत्त्व आणि कथा. संकष्ट चतुर्थी म्हणजे काय? प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी असते. संकष्ट म्हणजे संकट, अडचण आणि चतुर्थी म्हणजे चंद्राच्या चौथ्या तिथीला येणारा दिवस. या दिवशी भगवान श्री गणेशाची उपासना केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात, असा विश्वास प्रत्येक व्यक्तीला आहे. ही व्रत करण्यामागचं कारण काय आहे? चला तर आपण जाणून घेऊया. एकदा देवी पार्वती आपल्या पुत्र गणपतीला म्हणाली, जो माणूस तुझी चतुर चतुर्थीच्या दिवशी भक्तिभावाने पूजा करील, त्याचं आयुष्य संकटमुक्त होईल. त्यावेळी गणपतीने सांगितले, जो भक्त उपवास करून चंद्रदर्शनानंतर माझी पूजा करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. म्हणूनच प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला भक्त उपवास ठेवतात आणि सायंकाळी चंद्रदर्शन करून गणपतीला नमन करतात. संकष्ट चतुर्थीची कथा ऐका. एकदा एका ब्राह्मणाची पत्नी होती. ती फारच धार्मिक होती. ती प्रत्येक संकष्ट चतुर्थीला उपवास धरत असे. पण तिचा पती या व्रतावर विश्वास ठेवत नसे. एके दिवशी तिने उपवास केला आणि चंद्रदर्शनानंतरच अन्न घेतले. त्या रात्री तिच्या पतीवर मोठं संकट आलं. तो गंभीर आजारी पडला. ती स्त्री रडत रडत गणपतीसमोर प्रार्थना करू लागली. तेव्हा गणपती अचानक प्रकट झाले आणि म्हणाले, तू माझं व्रत भक्तिभावाने केलं आहेस, म्हणून तुझ्या पतीवरील सर्व संकट दूर झालं आणि मी करणारच. अशा रीतीने संकष्ट चतुर्थी व्रताचं महत्त्व येथून पुढे वाढलं गेलं. या दिवशी काय करावं? व्रताची विधी काय? सकाळी लवकर उठून स्नान करून गणपतीला जल, दुर्वा, फुले आणि मोदक अर्पण करावे. दिवसभर उपवास ठेवावा. काही जण फक्त फळहारच घेतात. सायंकाळी चंद्र उगवल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यावे. त्यानंतर गणपतीची पूजा पुन्हा करून आरती करावी. शेवटी प्रसाद म्हणून मोदक, खीर किंवा फळ खावे.
उपवासाचं महत्त्व. संकष्ट चतुर्थीचं व्रत केल्याने संकटं दूर होतात, आर्थिक अडचणी कमी होतात आणि मनाला शांतता मिळते. गणपती हे विघ्नहर्ता आहेत, म्हणजे अडथळे दूर करणारे देव. म्हणून त्यांच्या कृपेने आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. दरवर्षी बारा संकष्ट चतुर्थी येतात, पण माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणतात. ही सर्वात शुभ मानली जाते, कारण त्या दिवशी चतुर्थी मंगळवारी येते आणि मंगळ ग्रह हा गणपतीचा अधिपती आहे. मैत्रिणींनो, संकट दूर करायची असतील तर मनशांती हवी असेल तर दर महिन्याला गणपतीच्या संकष्ट चतुर्थीला उपवास करा. भक्तिभावाने बाप्पाचं नाव नक्की घ्या आणि पहा तुमच्या जीवनातले अडथळे कसे दूर होतात. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, बाप्पाचं नाव खाली कमेंटमध्ये जय गणेश देवा असे लिहा आणि अशाच आणखी भक्तिपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या या श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला हाईप नक्की द्या. धन्यवाद. जय गणेश देवा.